जय भीम, नमो बुद्धाय. धम्मप्रवण व्यक्तीच अभिवादनशील आणि विनयसंपन्न असतो. अभिवादनसीलस्स निच्चं वुद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वणणो सुखं बलं. ही गाथा धम्मपद अट्टकवग्ग एकशे नऊ मधील आहे. जो मनुष्य वृद्ध व्यक्तींचे, मोठ्यांचे, गुरुजनांचे अभिवादन करण्यास आणि त्यांचा आदर दे देण्याच्या सवयीचा असतो, त्यांच्यामध्ये चार गुण सातत्याने वाढत जातात: आयुष्य, तेज, वर्ण, सुख आणि बळ. इथे अभिवादनशील म्हणजे वयाने, अनुभवाने, गुणवत्तेने मोठ्यांना विनम्र अभिवादन करणे होय. वृद्धापचायिनो म्हणजे वृद्ध सन्माननीय ज्ञानी व्यक्तींना आदर देणारा. विवेचन: अभिवादनशीलता, विनय आणि माणुसकी. बौद्ध धम्मात विनय हे संपूर्ण सम्यक साधनेचे मूळ आहे. व्यक्तीचे वागणे, बोलणे, चालणे, इतरांशी संवाद हे सर्व विनयावर आधारित असतात. अभिवादन म्हणजे शरीराने केलेला नमस्कार एवढाच नाही, तर मनातील अहंकाराचे दमन करून खाली ठेवून दुसऱ्यांच्या गुणांचे व श्रेष्ठत्व मान्य करणे हा त्याचा खरा अर्थ आहे. ज्याच्या मनात अहंकार नसतो, त्याच्या आयुष्यात सहजच सौहार्द, भक्ती, समता, धैर्य आणि अशी गुणवैशिष्ट्ये निर्माण होतात. वृद्धजन, गुरुजन, ज्ञानी, श्रेष्ठी लोकांचा आदर म्हणजे अपचाय अपचायनो. बौद्ध परंपरेत अपचाय म्हणजे योग्य पात्र लोकांना योग्य आदर देणे. हा आदर केवळ बाहेरून दिसणारा नसून तो कृतज्ञता, जाणीवा आणि नम्रता ह्या गुणांवर आधारित असतो. ज्येष्ठांकडे आयुष्याचा अनुभव असतो, गुरूंकडे दिशा देणारे ज्ञान असते, श्रेष्ठ व्यक्तींमध्ये सद्गुणांची परंपरा असते. अशा व्यक्तींना आदर देणे म्हणजे त्या गुणांचा स्वीकार करणे होय. ही गाथा सांगते की अशी अभिवादनशील, विनयसंपन्न व्यक्तींमध्ये खालील चार गोष्टी वाढत जातात. तर एक म्हणजे आयुष्य, दीर्घायुष्य. आदरयुक्त, नम्र, विनम्र मनाचे लोक मानसिक तणाव कमी अनुभवतात. त्यांची जीवनशैली शांत, संतुलित आणि सौजन्यपूर्ण असल्याने शरीर मनाची संतुलित स्थिती टिकते, ज्याचा परिणाम दीर्घायुष्य म्हणून दिसतो. दोन, वन्नो. वन्नो म्हणजे तेज आणि वर्ण, व्यक्तिमत्व असलेला व्यक्ती. वन्न म्हणजे फक्त त्वचेचा वर्ण नव्हे. बुद्धांना वन्नचा अर्थ तेज, आकर्षक व्यक्तिमत्व, मनाची शुद्धता आणि शारीरिक सौंदर्य असा अपेक्षित आहे. विनयशील व्यक्तीच्या चेहऱ्यावर सौम्यता, शांती आणि समाधान दिसते. असं व्यक्तिमत्व आतून झळकत असलं की समाज त्यांना स्वतःच सन्मान देतो.
तीन. सुख, आनंद आणि शांतता. तर अभिमान नसलेल्या विनयशील व्यक्तीचा मनोविकार कमी असतो. तो वादात पडत नाही, मत्सर करीत नाही. त्याच्याकडे ईर्ष्या व स्पर्धेचे भार तोकडे असतात. त्याच्यामुळे अशा व्यक्तींचे सुख नैसर्गिकपणे वाढते. बलं मानसिक आणि नैतिक बल. येथील बलं म्हणजे फक्त शारीरिक बल नव्हे, त्यात समाविष्ट आहेत मानसिक शक्ती, नैतिक शक्ती, स्वतःचा दृढ विश्वास आणि संयम, म संकटांना सामोरे जाण्याची क्षमता. विनयशील चित्त, मन कोणत्याही परिस्थितीत हालत नाही. त्याचा पाया भक्कम व मजबूत असतो. निरीक्षण. ही गाथा आपल्याला एक महत्त्वपूर्ण सत्य शिकवते. अभिवादनशीलता आणि आदर हा एकच हा स्वतःच एक कुशल कर्म पुण्यकर्म आहे. आजच्या काळात व्यक्तीला बरेच कौशल्य, शिक्षण, पदव्या असू शकतात, पण अलीकडे आधुनिक विश्वात विनय, नम्रता, आदर हे गुण कमी होत चाललेले आहेत. बुद्धांनी सांगितलेली ही गाथा आपल्याला आठवण करून देते की विनय विनयाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे. आदराशिवाय संबंध टिकत नाहीत. अभिमान मनुष्याला खाली खेचतो, विनय त्याला उन्नत करतो. जो आदर देतो त्याला आदर मिळतो. ही गाथा प्रत्यक्ष जीवनातही अनमोल मार्गदर्शक आहे. फक्त नमस्कार करणाऱ्या करणाऱ्याला आदर मिळत नाही, तर मनाने नम्र, वागण्याने विनयशील, विचाराने शांत अशा व्यक्तींमध्ये स्वभावधर्म वाढतो. या गाथेमध्ये दाखवलेली मूल्ये फक्त स्वाभाविक नाहीत, तर जीवनातील तत्त्वे आहेत. आपण प्रत्येकजण जेव्हा विनय आणि आदर या दोन सद्गुणांचा अवलंब करतो, तेव्हा आयुष्य, तेज, सुख आणि बळ ही चारही गुण आपोआप आपल्यामध्ये वाढीस लागतात. अभिवादनशीलस्य ज्यांच्यामध्ये अभिमान अभिवादन नमस्कार करण्याची शीलता, नीतिमत्ता आहे. निच्चंग म्हणजे सतत, निरंतर. वृद्धापचायिनो वृद्धी पावणारा, उन्नत होणारा. चत्तारो म्हणजे चार. धम्मा म्हणजे स्वभाव, धर्म, गुण आणि सिद्धांत. वढंती म्हणजे वाढवतात, अभिवृद्ध करतात. आयु ज्याचा अर्थ आयुष्य. वणणो वर्ण, सौंदर्य, रूप. सुखं सुख. बलं म्हणजे बल आणि सामर्थ्य. जो व्यक्ती सतत अभिवान अभिवादनशील, नम्र असतो, त्याच्या गुणांची निरंतर वृद्धी होते. त्यामुळे चार प्रमुख स्वभावधर्म आयुष्य, रूप, सुख आणि बल यांच्यामध्ये वाढ होते.
अभिवादनशीलता बौद्ध मार्गात मैत्री व करुणा यांचा अभ्यास म्हणजे इतरांना अभिवादन करणे, नम्रता दाखवणे ही शीलता मनाला शुद्ध करते. निच्चं वुद्धापचायिनो म्हणजे शीलतेची निरंतर अभिवृद्धी होत राहणे म्हणजे अभ्यासात स्थिरता. जेव्हा अभिवादन अभिवादनाची शीलता रोज वाढते तेव्हा मनोवृत्ती अधिक शुद्ध होते. चत्तारो धम्मा म्हणजे बौद्ध ग्रंथांमध्ये चत्तारो धम्मा म्हणजे चार मुख्य गुण. आयु दीर्घायुष्य, वणणो सुख, रूप सुखं आंतरिक सुख, बलं शारीरिक व मानसिक बल, वड्ढंती या चार गुणांची अभिवृद्धी होणे. कारण शीलता व अभिवादनामुळे सकारात्मक कुशल कर्म उत्पन्न होते, ज्याचे फलस्वरूप उक्त लाभ मिळतात. शीलता ही बौद्ध मार्गाचा पाया आहे. जेव्हा आपण इतरांना नम्रतेने अभिवादन करतो तेव्हा त्या क्षणी मनात उत्पन्न होणारा मैत्रीभाव आपल्या कर्मरूपी संकल्पाला शुद्ध करतो. या शुद्ध कुशल कर्मामुळे कर्मामुळे आयुष्य, सौंदर्य, सुख व बल यांची अभिवृद्धी होते. याला पुण्यफल म्हणतात. मात्र हे लाभ तात्कालिक नाही तर निरंतर शीलता व अभ्यासाने स्थिर होतात. त्यामुळे दैनंदिन जीवनात नम्रता व अभिवादनाचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. धम्मस्थान स्तूप.